पोट दुखत होतं, इथे निष्कर्ष डायग्नोस्टिक सेंटरवर सोनोग्राफी करा आलो. चला करूया. ओली हॉस्पिटलला इथे आणलं होतं. चला तर निघूया. मी पोहोचलोय घरी मोरचंडीला. शेतामध्ये आलो, आले आले इकडे पाठीवर पंप आहे. चला घरी नेऊया. टाकलंय मी. या राजाच्या म्हणण्यानुसार हे बर्बाद होण्याचं खत आहे सॉईल चार्जर. पाहूया येणाऱ्या काळात बर्बाद होते का आबाद होते. मला सर्व मूर्खातच काढताय गावातले ऑर्गॅनिक वीज कर. पण चला तरी पण आपण करूया ऑर्गॅनिक. बसू बसू पाहू, शेतीनं घर होईल कधीतरी आपलं आपलं तिकडे. तुला असं काऊन वाटते मी बर्बाद होईल?
हे खत नाही
हा काऊन असं असं वाटते याला याला वाटते का हे ऑर्गॅनिक मध्ये रिझल्ट नाही. आणि बहुतांश लोक त्याला म्हणायचं शेणखत.
हे खत आहे ओरिजिनल शेणखत.
अबे शेणखतापेक्षा हे चांगलं आहे येड्या, ऑर्गेनिक. ते ते नाही म्हणते सक्सेस होत. आपल्याला तिकडे जायचं आहे. असं बंदी बंदी कोण राऊंड मारू आणि तिकडे जाऊया. त्या उपटल्या, आता इकडून या रान रिकाम झालं म्हणून आपण इकडून नेतोय. हे पूर्ण. हा, हे शेतकऱ्याचा कापूस काढून टाकत आहे, त्याच्यामुळं काही विषय खतम झाला. हे सर्व बोंडाळे लागले म्हणून काय त्याच्यामुळे पलटू शकते. येऊ दे येऊ दे येऊ दे. हा एका झटक्यात बस डीजीला. हा हे इकडे बस होते.
जाऊ दे जरा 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 शिव दे.
येऊ दे येऊ दे, येत असेल तर.
समोर घे ना, मागे घे, समोर घे जरा, समोर घे. आता घे बस.
हा ना, हा आता घे. हळदीचा गड्डा काढलाय, पाहूया कसा आहे. बजरंग दलचा कार्यक्रम आहे, इथे आलोय. इथे एक शाखा स्थापन करत आहे गावातील मुलं. त्यांनी कार्यक्रमाला बोलवलंय आपल्याला, तर आपण तो अटेंड करूया. तयारी वगैरे अशी झाली. इकडं आरती वगैरे आताच झाली होती आणि गावातील मंडळी इकडं असे मागं जमले. थोड्या वेळात हे कार्यक्रम वगैरे सुरू होईल.
जीवनदास रेकॉर्डिंग चांगली घेते रे आपल्यापेक्षा. तू उकच घ्यायला तुला समजा ना काही करायचं. तेव्हा ना आम्हाला सगळ्याला.
थोरवीला आज इथल्या थोरवीला चंदनाचा गंध आला, आज इथल्या थोरवीला चंदनाचा गंध आला. कार्यक्रमाला तुमच्या उपस्थितीने वेगळाच गंध आला. थोडाही वेळ न गमावता लगेचच आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया. आणि मी सर्व बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना विनंती करतो की त्यांनी बजरंग दलच्या कार्यकर्त्यांना विनंती करतो व सोबत गावचे सर्व प्रतिष्ठित नागरिक सर्वांनी मंचकावर जाऊन प्रतिमेचं पूजन करावं. मोठ्या थाटामाटात आज बारा जानेवारीला जर कुठे मावत नसतील तर खाली मोठ्या थाटामाटात बजरंग दलाचं हे आज पहिल्यांदाच मोठ्यामध्ये बहुतेक बारा वाजता मला माहित नाही, पण आज जानेवारीला मोठ्या थाटात आणि माठात उद्घाटन होते.
ओके,
आजूबाजूला थांबलेली मंडळी श्री माननीय बालाजी अण्णा कामेनवार पुसद जिल्हा मंत्री बजरंग दल यांचं स्वागत श्री लक्ष्मणजी डाकोरे हे करत आहेत. सोबतच टाळ्या वाजवून सर्वांनी स्वागत करावं. आदरणीय बालाजी कामेनवार सुनीलभाऊ शहाण्यांचं स्वागत, जिल्हा सुरक्षा प्रमुख आहेत ते बजरंग दल, तर त्यांचं स्वागत करताय नथुजी रबडे. Stop my speech is the goal is reach. धैर्य धैर्य प्राप्ती.
काम सुरू झालं आहे. चला कार्यक्रम अटेंड करू. बारा वाजत आहे, काम सुरू आहे. आता सप्ताह एका दिवसात तिकडे टेंट वगैरे सुरू आहे. इकडे जवळपास खेड्यापाड्या साऱ्या गोष्टी आहेत, पण शहरात त्या कमी पाहायला भेटतात. तर चला मित्र, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.